आपण आता औंधला चाललेलो आहोत. सातारा जिल्ह्यातलं हे एक पवित्र असं ठिकाण आहे. सुंदर रस्ता आहे. डोंगराच्या वरती हे ठिकाण आहे, पण वरपर्यंत गाडी रस्ता उपलब्ध आहे. फास्ट फॉरवर्ड मोड आहे. आपण आता संपूर्ण घाट चढून डोंगर माथ्यावरती आलेलो आहोत. त्या ठिकाणी एक मोठा युटर्न आहे आणि यानंतर आपल्याला दिसते हे श्री यमाई देवीचं मंदिर. मंदिराला संपूर्ण तटबंदी दगडाची आहे. हा सगळा पर्जन्य छायेचा प्रदेश येतो. हे विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात सह्याद्री पर्वताच्या मागे जे पठार आहे त्याच्यावरती ही जागा येते. हा सगळा पठारी प्रदेश आहे. घाट चढून वर आल्यानंतर हे सुंदर पठार दिसतंय. आता यावर्षी पावसाळा जरा लांबला आहे आणि त्यामुळं आपल्याला बऱ्यापैकी हिरवळ दिसते. इथं खूप चांगली चांगली धरणं ही बांधलेली आहेत आणि त्यामुळं जलसंपदा ही बऱ्यापैकी साठवलेली इथं दिसते. अजूनही काही दिवस पाऊस आहे असं म्हणतायत आणि त्यामुळं आकाशाचा रंग छानपैकी निळा दिसतोय. ही छोटीशी तटबंदी, हिंदू पद्धतीची कमान आणि त्यातून दिसणारं हे मंदिराचा कळस. मंदिराच्या आतमध्ये कोणत्याही प्रकारचं छायाचित्रण वगैरे परवानगी नसल्यामुळं आपण फक्त ह्या दरवाजातून आत जाऊन मंदिर बाहेरून कसं दिसतंय हे बघणार आहोत. अतिशय सुंदर अशी कलाकुसर असणारं हे संपूर्ण बेसॉल्ट दगडात बांधलेलं मंदिर आहे. या ठिकाणी पुराणातल्या विविध कथा आणि विविध पात्र ही कोरलेली दिसत आहेत. मूळ हे काळ्या दगडातलं मंदिर आहे, बेसॉल्ट दगडातलं. अतिशय उत्तम असं कलाकृती, अशी कलाकृती इथं दिसते. दीपमाळ आणि सुंदर असा बांधीव परिसर हे या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. श्री यमाई देवी या ठिकाणी बऱ्याचशा महाराष्ट्रातल्या लोकांचं जे कुलदैवत आहे ते आहे, त्यामुळे इथं गर्दी असतेच. हे वेगवेगळ्या कोनातून आपण मंदिर बघतोय. हा या किल्ल्यासदृश्य जागेचा दुसरा दरवाजा आहे. खरं तर पायरी मार्गाने आलो तर आपण या मार्गाने येतो आणि गाडी मार्गाने आलो तर मगाशी जो मार्ग दाखवला आता थोड्या वेळाने परत दिसेल तो आहे. तो पायऱ्या चढून आलो तर फार काही उंच नाही आहे. एक सामान्य माणसाला अर्धा ताससुद्धा पुष्कळ झाला चढून यायला. या ठिकाणी मंदिराचं अगदी क्लोज जवळूनचं चित्रीकरण इथं केलेलं दिसतंय.
सुंदर रंगकाम करून ठेवलेला आहे. हा तो दरवाजा ज्याच्यातून आपण मगाशी आत आलो, तिथूनही आपल्याला खूप सुंदर दृश्य बघायला मिळतात. आणि दर्शन घेऊन झाल्यावर आता आपला परतीचा प्रवास हा दहा एक स्पीडला मी दाखवलेला आहे, त्याच्यामुळं इथं आपल्याला सगळा परिसर आणि काटछाट केली नाही आहे जास्ती काही, त्यामुळं बराच मोठा परिसर आपण जाता जाता बघू शकतो. आता आम्ही साताऱ्याकडं परत चाललेलो आहे, त्यामुळे वरती हेडिंग पण दिसेल तुम्हाला, औंध सातारा मार्ग. ही टेकडी आत्ता जी दिसली ती, त्याच्यावरती मंदिर आहे आणि अतिशय सुंदर असा मार्ग आहे. पूर्वी हा अरुंद होता, आता बऱ्यापैकी रुंदीकरण या मार्गाचं झालेलं आहे.